अरे लेखी पत्र दिनो काही? लेखी पत्र दिनो कोणी? जालना उपोषण चढाय जनबी कोई लेखी पत्र मळो कोणी? एसटी आरक्षण सोडन घरकुल मांगरेचा आपले लोक. अरे येंड्या हो काय भेजोच अक्कलच तमे केरलार काय करेचो? हमार मुख्य मागणीचं एसटी आरक्षण. हमने ना आम्हाला जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या गोर बंजारा समाजाला एसटी आरक्षण मध्ये समावेश करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करणार नाही तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट या शासनाला मला सांगायचं आहे. मुख्यमंत्री टाइम दिनो कारण बातमी आवगी पण पत्र बी दकाळे कोणी. आमच्या महंतांकडे काही लोक गेले, पत्र कुठे आहे माहित नाही, शिष्टमंडळ कोण आहे माहित नाही, फक्त वेडा बनवण्याचं काम करतायत. आणि म्हणून या संदेश चव्हाणने निर्णय घेतलाय की पोहरागडला आपला सगळा समाज एकत्र बसला होता. जवळपास पाचशे ते सातशे लोक येऊन त्या ठिकाणी संपूर्ण समाजाच्या वतीने निर्णय घेण्यात आला होता. व तर निर्णय लिहिले ते की जे बी कर्या सारी मळण भळण करिया, जे बी कर्या सेना सोबत लेन करिया. अब एकले एकले उपोषण बेशेर करत होते ती ठरायते सारी एन तीन तारखेर बाद सामूहिक आमरण उपोषण करिया और बाद और बाद सारी वाते करिया आणि सारी एक बाग जागर बस. ही संदेश चव्हाण वो तर जो शब्द दिनो वो शब्द न जाग मेलोचा, वो शब्द भार गो कोणी नहीं तो मन भी नहीं तो मैं भी एकलो आंदोलन कर सकतो तो मन कोण रोकरो तो, पण मग विचार कीधो की मग पोहरागड जते ती हमार भारतेरो आ श्रद्धास्थानचा वो तो मग शब्द दिनो छो की सारी सामूहिकरित्या कर्या. आणि वो तो भी मग केला गो तम सारी आणि एक जागर यो तो संदेश चव्हाण तमार सोबत रिय, आणि तम जर नाळी नाळी खिचो तो संदेश चव्हाण कोई रोक सके नहीं. ही मग होत भी के मेलो छो, मग ठाम मेलो छो की आज आपले पोहरागडे शब्द नमा किंमत देरो छो, पण कोई नाळी खिचरो सवार नऊ तारखेन बला रे, कोई एकले एकले बेसरे, ही काही चालरो समाज ना. आणि सारी एके जाग लाय सारो पोहरागडेन बेठे हमार महंतेर साक्षी ती सारी वाते ठराय, पण लोक तू फळी निर्माण करे सारू नाळी.
मार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलं, काय मागण्या आहेत नेमक्या?
बघा, मागील तीन सप्टेंबर पासून या सरकारला आम्ही एकच मागणी मागतोय की गोर बंजारा समाजाला एस टी आरक्षण हवं आहे. हैदराबाद गॅझेटचा आधार आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त रिऑर्गनायझेशन ऑफ the state प्रमाणे एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये ज्या वेळेला समाज जातो तर पहिल्या राज्यामध्ये जी सुविधा असते ती सुविधा दुसऱ्या राज्यामध्ये जाताना दिली पाहिजे. जसं आंध्रामधून तेलंगणा आणि बिहारमधून झारखंड निर्माण बाजूला झालं तर.
महाराष्ट्रातील या गोर बंजारा समाजाला जर तिथे एस टी आरक्षण मिळते तर इथं का मिळू नये, ही आमची महत्वाची मागणी आहे. यासाठी हा समृद्धी रोको हजारो लाखोच्या संख्येने करण्यात आला आहे. त्यासोबतच हैदराबाद अकोला हायवे देखील आम्ही जाम केलेला आहे.
तुम्ही मोदींना सुद्धा इशारा दिलेला आहे.
बिलकुल, मोदी साहेबांना माझा इशारा आहे.
काय?
मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत, या देशाचे ते पालनहार आहेत, पालनकर्ते आहेत. त्यांनी आमच्या रामराव महाराजांना वचन दिलं होतं की या समाजाला आम्ही एस टी आरक्षण देऊ, परंतु रामराव महाराजाला दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. म्हणून मोदी साहेबांना देखील मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पाव ठेवण्याआधी त्यांनी दहा दहा विचार करावा.
आता जर आरक्षण नाही मिळालं तर पुढची भूमिका काय असणार?
निश्चित आमची जर आरक्षण नाही मिळालं तर हे जे काही आंदोलन आहे तीव्ररित्या छेडण्यात येईल. आम्ही आमदार आणि खासदाराच्या घरामध्ये घरावर जाऊन ठिय्या आंदोलन करू. त्यांना आम्ही सांगू की आमच्या मागण्या तुम्ही विधानसभेमध्ये मांडा, हिवाळी अधिवेशनमध्ये मांडा, नाही तर आमदार खासदाराला आम्ही तांड्याचा रस्ता बंद करू.